पण या कलियुगाच्या रंगील जमान्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र शासन भावासारखे भाव रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ नातं म्हणजे मानलेलं असतं. पण बहिणीसाठी भावानी भेट दिली. दीड दीड हजाराचे दोन हप्ते तीन तीन हजार रुपये देऊन राखी बांधण्याकरता गेलेला भाऊ ऊसतोडीला सुद्धा बोलवून घेतला आणि बहिणीने थाटाने हसत हसत त्याला राखी बांधली. मित्रांनो, अशी रक्षाबंधन माझ्या पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये मला पहिल्यांदाच युती सरकारनं केलेला सण साजरा हा कालच्या पौर्णिमेला दिसला. आणि म्हणून मला एक दोन शब्द त्याच्यावर आठवले आणि मी एक गीत लिहिलं. आणि ते गीत आताच आपण गीत कसं बी असू द्या, फक्त शब्दाकडे आपण लक्ष द्यायचं आहे. तुम्ही म्हणचाल कोमल पाटोळे तसाही गायला नाही, पण तिच्यासारखं मला नाही जरी आलं, मी पडायचं काहून आपण लंगोट घेऊन फर फिरत असतो. आणि म्हणून ज्याने अखंड महाराष्ट्र हसवला अशी माझी ओळख आहे मित्रांनो. बहिणीची पितळी म्हणलं का नंदा पाटोळे आपल्या देहनात येतो. जिने वक्त सुकटन गाणं जिने नाचवलं आणि महाराष्ट्रात ऑस्ट्रेलियामध्ये तिला बोलवलं, पण योगा योगाने कोविड काळामध्ये जाता आलं नाही. अशी कोमल पाटोळे या महाराष्ट्राची माग आहे का आपल्या बीड जिल्ह्याची येथे लेखमाती आहे, पण सोलापूर जिल्ह्याची सुनबाई होऊन संसार थाटाने थाटत आहे. शब्द काय सांगतात बघा, ऐकताय का मंडळी? लक्षपूर्वक ऐका. अरे रक्षाबंधन केलं थाटान, अरे रक्षाबंधन केलं थाटान, तीन तीन हजार येतय र, तुझ्या काय बापाच जातय र.
रे तुझ्या काय बापात जातय रे, तीन तीन हजार येतय रे, तुझ्या काय बापात जातय रे.
ए रक्षाबंधन केलं थाटान, आजपर्यंत कोणी केलं नाही. त्या युती सरकारने भावासारखे धावून गेले. दीन दुबळ्या बहिणीला राखी बांधण्याकरता पैसा नव्हता म्हणून तीन तीन हजाराचे हप्ते दिले. मित्रांनो, असे कधीच घडलं नाही आणि म्हणून मला आठवलं, रक्षाबंधन केलं थाटान, रक्षाबंधन केलं थाटान, तीन तीन हजार येतय र.
मग विरोधक म्हणतात मतदान डोळ्यासमोर ठेवून केलं, त्यांच्या पोटात लागलं दुखाय म्हणून माझा शब्द असा आहे, मग अरे तुझ्या काय बापाचं जातय र
येतय रे तुझ्या काय बापाच जातय रे. तीन तीन हजार येतय रे तुझ्या काय बापाच जातय रे.
आय जोरदार टाळ्याचा आवाज झाला पाहिजे मित्रांनो. आणि बाहेर उभा राहिलेल्या सर्व बंधू भगिनींनी आत येऊन जाग्यावरती स्थान बंद व्हायचं आहे. जसं बोलल ते करणारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा, विधान परिषदेमधले एक ढाण्या वाघ म्हणतात त्यांना, त्यांच्या पाठीशी पाठराखण करणारा कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब, तसेच या सर्वांना मार्गदर्शन करणारे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि या सर्वांचा विचार घेऊन पुढे वाटचाल करत आहेत ते शिंदे साहेब आहेत. आणि म्हणून दादाचं बोलणं कसं काय आहे बघा, ऐका. दादाचं बोलणं रोखठोक आहे,
बोलणं रोखटोक आहे,
दादाचं बोलणं रोखठोक आहे,
दादाच बोलणं रोखटोक आहे.
म्हणूनच पोटात दुखतंय काय,
म्हणूनच पोटात दुखतंय का रे,
अरे म्हणून पोटात दुखतंय काय.
म्हणूनच पोटात दुखतंय का रे.
दादाचं बोलणं आणि आयटीत चालणं म्हणून सांगायचं आहे. अरे तीन तीन हजार घेतय र, तुझ्या काय बापाच जातय र, तीन तीन हजार घेतय र, तुझ्या काय बापाच जातय र.
तीन तीन हजार घेतय, तीन तीन हजार येतय रे तुझ्या काय बापात जातय रे. तीन तीन हजार येतय रे तुझ्या काय बापात जातय रे.
म्हणून सांगायचं आहे तुम्हाला, फडणवीस शिंदे साहेब आता,
शिंदे साहेब आता,
फडणवीस शिंदे साहेब आले आता,
शिंदे साहेब आता,
दादांना संधी देऊया आता,
दादाना संधी देऊया आता,
अरे दादांना संधी आली आता,
दादाना संधी देऊया आता.
फडणवीस शिंदे साहेब दादाला संधी, विरोधकाच्या आता झाल्या ते वांदी. विरोधक बोलत होते त्यांचं आता वांद झालंय म्हणून पोटात काय ते दुखतय र, अरे पोटात कशा पाय दुखतय र, तुझ्या काय बापाच जातय र, पोटात तुमच्या दुखतय र, तुझ्या काय बापाच जातय र.
तीन हजार येतय रे तीन तीन हजार येतय रे तुझ्या काय बापाचं जातय रे. तीन तीन हजार येतय रे तुझ्या काय बापाचं जातय रे.
आणि म्हणून कोणी म्हणत असत दोन महिन्यासाठी आहे, चार महिन्यासाठी आहे, तीन महिन्यासाठी आहे. अरे म्हणणाराच्या तोंडाला काय कोणी हात लावत नसतं. विरोध विरोधकांचं काम करत असतं, सत्ताधारी सत्ताधारीचं काम करत असतं. आणि म्हणून आपणाला काय नवरा मरू नाहीतर नवरी मरू, सव्वा रुपया दक्षिणा. आणि म्हणून त्या युती शासनाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहायचा. आजवर सरकार कितीक झाले,
आजवर सरकार कितीक झाले,
येऊन आले ते कितीक गेले,
येऊन आले ते कितीक गेले.
आजवर सरकार किती तर झाले,
आजवर सरकार कितीक झाले,
असे कितीक येऊन गेले,
आले किती आणि येऊन गेले.
नाही कुणाचे कुणी हित केले,
नाही कुणाचे दुहित केले,
अरे नाही कुणाचे कुणी हित केले.
नाही कुणाचे दुहित केले.
असे सरकार किती आले, येऊन आरे किती का गेले, पण नाही कुणी कुणाचे हित केले. म्हणून आता वाट बघते त्या बहिणी, पण शासनकर्त्याने सुद्धा भावाकडे सुद्धा कुठं तर लक्ष द्यावं आणि कलावंताची उपासमार आहे ती थांबवावी. कारण रोजच आम्ही ऐकतो शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी, फुटपाथवर फिरणारा सामान्य वारकरी. महिला मंडळाचं तर काय आता मिटलंय, पण येऊन जाऊन दादाला, शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना माझं सांगणं आहे, महाराष्ट्रातला कलावंत दुबळा, या महाराष्ट्राला वैभव मिळवून देणारा वंचित राहिला, त्याचा थोडा विचार करा आणि रसिकाने या गोष्टीच्या टाळ्या वाजवा जरा जोरात.
आणि असं आणि मीडियावाल्यांनी त्यांच्यापर्यंत ही बातमी पोचवावी. कोमल पाटोळे यांच्या शाहिरी कला पथकातून शाहीर नंदकुमाराचे शब्द दोन तिथपर्यंत पोचवावी म्हणून येईल ती हप्ता, आता येणाऱ्या हप्त्याची वाट बघतात. म्हणून आजचे सरकार किती काले, अरे येऊन किती तर गेले, पर कुणीच कुणाचं हित नाही केले. पण काय करायचं आहे आता म्हणून सांगायचं आहे तुम्हाला, अरे हप्त्यात तीन हजार येतय र, हप्ता तीन हजार खात्यावर येतोय र. निंदा करणार करू द्या, अरे तुझ्या काय बापाचं जातय र,
येतय र तुझ्या काय बापाच जातय र, खात्यावर तीन हजार येतय र, तुझ्या काय बापाच जातय र.
तीन तीन हजार येतय र, तुझ्या काय बापाचं जातय र,
हजार येतय र, तुझ्या काय बापाच जातय र, तीन तीन हजार येतय र, तुझ्या काय बापाच जातय र.
रक्षाबंधन केलं थाटान, रक्षाबंधन केलं थाटान, भाव बहिणीला ओवळण्या करता पंच आरती घेतय र, आणि ती बघून तुझ्या काय बापाचं जातय र, हे तुझ्या काय बापाचं जातय र, भावानं बहिणी देतय र, तुझ्या काय बापाचं जातय र, बहिणीला भावानं देतय र, तुझ्या काय बापाचं जातय र.
तीन तीन हजार येतय र, तुझ्या काय बापाच जातय र, तीन तीन हजार येतय र, तुझ्या काय बापाच जातय र, तीन तीन हजार येतय र, तुझ्या काय बापाच.